shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी कार्तिक शुद्ध द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत कोणत्याही एका दिवशी तुळशीचा श्रीकृष्णाशी विवाह लावण्याची पद्धत आहे. तुळशी विवाह केल्याने कन्यादानाचे पुण्य मिळते व मोक्षप्राप्ती होते. ज्या घरामध्ये मुली नाहीत त्या घरामध्ये तुळशी विवाह हा अवश्य केला जातो, जेणेकरून आपल्याला कन्यादानाचे पुण्य प्राप्ती होते. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला फार महत्त्व आहे. श्री विष्णूला तुळस प्रिय असल्यामुळे तिला हरिप्रिया असेही म्हटले जाते. तुळशी वाचून केलेली विष्णूंची पूजा व्यर्थ ठरते असं आपल्या पद्यपुराणामध्ये सांगितले आहे. समुद्र मंथनातून जेव्हा अमृत निघाले तेव्हा त्याचे थेंब जमिनीवरती पडले, त्यापासून तुळस या वनस्पतीचा जन्म झाला असे देखील मानले जाते. तुळशी विवाहाच्या दिवशी घरामध्ये काही उपाय केल्याने ते अतिशय शुभ मानले जाते. त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तुळशीच्या लग्नाच्या दिवशी तुम्हाला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाहीत. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे फक्त चोवीस तासातच नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही आजपासून ते पौर्णिमेपर्यंत जेव्हा तुमच्या घरामध्ये तुळशी विवाह केला जाईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये तुळशी विवाह केला जात नसेल तरीही तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. हा उपाय तुम्ही आज एकादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. हा उपाय आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी करायचा आहे, कारण तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. ज्या घरातली स्त्री नियमितपणे तुळशीची पूजा करते त्या स्त्रीला अखंड सौभाग्य प्राप्त होते. त्या स्त्रीच्या पतीवर कधीही वाईट संकट, विघ्न हे येत नाही. तिच्या पतीची अगदी भरभरून प्रगती होते असं देखील म्हटले जाते. जर तुळस आपल्या घरामध्ये असेल तर आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न हे येत नाही. तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल की आपल्या घरामध्ये तुळस असते, ती अगदी चांगली असते, बहरलेली असते, परंतु अचानक तुळस सुकून जाते.
जेव्हा आपल्या घरावर काही संकट, विघ्न येणार असतात तर त्याची चाहूल ही सर्वप्रथम तुळशीला होते आणि म्हणून ती ते विघ्न, ते संकट स्वतःवरती घेत असते आणि ती स्वतः जळून जात असते. परंतु आपल्या कुटुंबावर ती वाईट संकट, विघ्न ही येऊ देत नाही. आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल प्रत्येकाच्या घरामध्ये अंगणात, बाल्कनीत तुळस ही लावलेलीच असते. तुळशीला आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र अशी वनस्पती मानली जाते. तुळस ही आपल्या घरात असल्याने आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती ही नष्ट होते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते. आणि म्हणून एकादशीपासून तर पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह करणे अतिशय शुभ मानले जाते. जर तुमच्या घरात अजूनही तुळशी विवाह केला जात नसेल तर तो तुम्ही करायला सुरुवात करा. हा विवाह केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी नांदत असते. तसेच दाम्पत्यांच्या जीवनात आनंद मिळतो आणि चांगले आरोग्य, सुख, शांती, समृद्धी देखील प्राप्ती होते. तुळशी विवाहाच्या दिवशी तुम्हाला सर्वप्रथम जिथे तुमची तुळस आहे तर तिथली जागा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे. तुळशी विवाह करताना तुळस ही नेहमी पूर्व दिशेलाच असावी. तसेच तुळशीची आजूबाजूचा जो काही परिसर असेल, जी काही जागा असेल ती तुम्हाला पाण्याने स्वच्छ करायची आहे. तुळशीपाशी तुम्हाला रांगोळी घालायची आहे. त्यामध्ये लक्ष्मीची पावले ही अवश्य असावी. हा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला तुळशी विवाह करण्यापूर्वी करायचा आहे. म्हणजे तुम्ही तुळशीचं लग्न लावणार आहे तर त्या अगोदर तुम्हाला पाच दहा मिनिटे हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. ज्या प्रकारे दिवाळीमध्ये आपल्या घराच्या अंगणात, घरात मातीच्या पणत्या लावल्या जातात, तसेच तुळशी विवाह करताना पाच कणकेचे दिवे लावले जातात. थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि पाच गव्हाचे छोटे छोटे दिवे तुम्हाला तयार करायचे आहेत. प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि दुहेरी कापसाची वात करून तुम्हाला दिव्यामध्ये लावायचे आहेत. यानंतर हे पाच दिवे तुम्हाला प्रज्वलित करून तुळशीच्या सगळ्या साईडने तुम्हाला हे लावायचे आहेत. यानंतर तुम्हाला तुळशीला सगळ्यात महत्त्वाची वस्तू अर्पण करायची आहे ती म्हणजे गंगाजल. तुळशीच्या लग्नाच्या दिवशी तुळशीच्या रोपाजवळ तुम्हाला थोडंसं गंगाजल अर्पण करायचं आहे. हे गंगाजल अर्पण केल्याने घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होते आणि घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. तुळशीचे लग्न लावून झाल्यानंतर न तुळशीला तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची एक वस्तू बांधायची आहे ती म्हणजे कलावाचा धागा. जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे लाल पिवळ्या रंगाचा कलाव्याचा धागा मिळतो, तर तो तुम्हाला आणायचा आहे आणि तो धागा जो आहे तर तो तुम्हाला तुळशीला बांधायचा आहे. अगदी थोडासाच धागा तुम्हाला घ्यायचा आहे आणि तुळशीला तीन गाठी मारून तो तुम्हाला बांधायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही हा धागा बांधणार आहे त्यावेळी तुम्हाला तुमची मनोमन इच्छा व्यक्त करायची आहे. असे म्हणतात की ज्या दिवशी तुळशी विवाह केला जातो त्या दिवशी जर आपण तुळशीला कलाव्याचा धागा बांधून इच्छा व्यक्त केली तर ते शंभर टक्के पूर्ण होते.
तसेच जर घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की घरातील व्यक्ती फक्त कष्ट मेहनत कष्ट मेहनत करतात, परंतु त्यांच्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नाही, त्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, यामुळे त्यांना सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागते. म्हणून जर तुम्ही तुळशी विवाह केल्यानंतर तुळशीची पाने जर तोडून एका लाल कपड्यामध्ये बांधून तुम्ही जिथे तुमचे थोडेफार पैसे ठेवतात, जिथे तुमची तिजोरी असेल त्या ठिकाणी जर तुम्ही ही पानं जर ठेवली तर आर्थिक समस्या दूर होतात, पैशांची कमतरता ही कधीही भासत नाही. म्हणून हा एक उपाय देखील तुम्ही तुळशी विवाहाच्या दिवशी करू शकता. माता तुळशीचा विवाह भगवान शाळीग्रामशी अत्यंत शुभ मानला जातो. ज्या घरामध्ये माता तुळशीचा विवाह हा भगवान शाळीग्रामशी लावला जातो तर त्या घरातल्या स्त्रीला अखंड सौभाग्याचा आशीर्वाद मिळतो असे म्हटले जाते. म्हणून जर तुम्हाला शाळीग्राम दगड जिथे कुठे मिळेल तर तो आणून त्यासोबत तुम्ही तुळशी विवाह हा करू शकता. तुळशी विवाह करून झाल्यानंतर तुळशीपाशी बसून तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय गोविंदाय नमो नमः. या मंत्राचा एकशे आठ वेळा जप तुम्ही अवश्य करा. हा जप केल्याने तुमच्या जीवनामध्ये आनंद येईल, यशाचे मार्ग हे खुले होतील, कुटुंबामध्ये सुख शांती समृद्धी नांदायला सुरुवात होईल. तुळशी विवाहाच्या दिवशी दान धर्म करणे सुद्धा अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी तुम्ही ब्राह्मणांना कपडे, फळे आणि मिठाई भेट म्हणून द्यावी. असे मानले जाते की यामुळे घरात सुख समृद्धी नांदत असते. तुळशीच्या लग्नाच्या दिवशी मातेला गोड पान, खीर आणि फळे अर्पण करावीत. या सर्व वस्तू विष्णूला अर्पण करा आणि पूजा संपल्यानंतर कुटुंबातील सदस्यांमध्ये वाटून घ्यावा. यामुळे सुद्धा कुटुंबाची भरभरून प्रगती होते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.